नमस्कार, मी गणेश मोरे. आपण पाहताय CITY PLUS MARATHI. आपण आता सध्या शहरातल्या पिंपरी चिंचवड शहरातल्या स्पाइन रोड घरकुल चौकामध्ये आहोत. हा जो चौक आहे अतिशय गजबजलेला असतो. या जुना पुणा मुंबई हायवे ते नाशिक हायवेला जोडणारा हा रोड आहे आणि या ठिकाणी जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा होत असते. आजूबाजूला देखील मोठ्या मोठ्या सोसायटी असतील. हा जो घरकुलचा जो मोठा प्रोजेक्ट झालेला आहे या ठिकाणी जास्त नागरिकांची रहदारी आहे. आपण पाहू शकताय रोजचं जे आहे ते ट्रॅफिकची समस्या आहे या घरकुल चौकामध्ये. या अशा प्रकारे ट्रॅफिकची समस्या असतील. कॅमेरामॅन, ही जी आहे ट्रॅफिकची समस्या प्लीज दाखवा. या पद्धतीची रोजची ट्रॅफिकची समस्या असते. रोज या ठिकाणचे जे चौकातले सिग्नल आहेत ते बंद असतात. आपण पाहू शकता हे बंद सिग्नल असल्यामुळे हा खूप मोठा या वाहन चालकांना जो आहे तो मनस्ताप सहन करावा लागतो. या ठिकाणी वाहतूक पोलीस जे आहेत ते नसतात, त्यामुळं वाहन चालक आहेत ते अस्ताव्यस्त गाडी ड्रायव्हिंग करतात. वाहनांचं जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ये जा असते. शेजारी तळवडे MIDC असल्या कारणाने आणि हा जो आहे तो खूप मोठा रोड असल्यामुळे या ठिकाणी हे नित्याचं हे जे आहे ते ट्रॅफिक असतं. याच जागेवरती याच रोडवरून अशा ट्रॅव्हल्स असतात. ट्रॅव्हल्स देखील या ठिकाणी 6च्या नंतर खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅव्हल्स देखील या रोडवरून जात असतात. त्यामुळं या ठिकाणी जे आहे ते ट्रॅफिकची समस्या आहे ती खूप मोठ्या प्रमाणात होत असते. वाहतूक पोलीस नसल्यामुळं वाहन चालक आहेत ते नियम पाळत नाहीत, कुठलेही नियम पाळत नाहीत. रोड ओलांडताना, क्रॉस करताना नागरिक असतील, शाळकरी मुलं असतील, महिला असतील, त्यांना खूप मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. अनेक वेळा तक्रारी करून देखील वाहतूक पोलीस या ठिकाणी नसतात. त्यामुळं हा ट्रॅफिकची समस्या आहे ती नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात भेडसावत असते. ट्रॅफिक.